आज पाचोरा शिवसेनेच्या वतीने महावितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता यांना निवेदन देण्यात आलेले आहे. पाचोरा शहरात व भडगाव तालुक्यात, पाचोरा भडगाव दोघं तालुक्यांमध्ये जे स्मार्ट मीटर बसवण्याचं कामकाज चाललं आहे, त्याच्यामधून अनेक वेळा ठिकाणी गैरसमज निर्माण झाले आहे. कर्मचारी जातात की पहिले मीटर काढल्यानंतर की तुमचे मीटर फॉल्टी आहेत, ते आपण तपासणीला देऊ, अव्वाच्या सव्वा बिल येईल, तुम्ही वीज चोरी केली आहे, तेव्हा नागरिकांमध्ये घबराट असल्याचं वातावरण आहे. तर आपण साहेबांना एक विनंती केलेली आहे की आमदार साहेब अमेरिका गेलेले आहे, किशोरआप्पा पाटील हे पंधरा तारखेला पाचोऱ्यात आल्यानंतर महावितरणसोबत बैठक घेतील, त्यानंतर तुम्ही काय निर्णय घ्यायचा तोपर्यंत मीटर बसवण्याचं कामकाज त्यांनी बंद करण्याचं आश्वासन आपल्याला दिलेलं आहे. आजपासून पाचोरा भडगाव तालुक्यात कुठलंही नवीन मीटर बसवण्यात येणार नाही. तरी सगळ्या नागरिकांना विनंती आहे, कुठेही पाचोरा शहरामध्ये असे प्रकार घडत असल्यास शिवसेना कार्यालयाशी संपर्क साधावा व हे मीटर बसवण्याला सर्वांनी विरोध करा. हे मीटर आजपासून पाचोरा शहर व भडगाव तालुका दोघं तालुक्यांमध्ये एकही मीटर बसवले जाणार नाही अशी साहेबांनी हमी आपल्याला दिलेली आहे. माननीय आमदार किशोरआप्पा पाटील हे पंधरा तारखेला आल्यानंतर ते जो निर्णय घेतील महावितरणच्या बैठकीनंतर, त्यानंतरच हा निर्णय होईल. तोपर्यंत मीटर बसवण्याचं कामकाज बंद ठेवण्यात आलेलं आहे. कोणीही मीटर बसवला आल्यास त्याला तुम्ही नागरिकांनी विरोध करायचा व मीटर बसवू देऊ नका. काही अडचण आल्यास शिवसेना कार्यालयाशी संपर्क साधावा.